लाडक्या बहिणींचे लाडके दादा.
गेले 21 वर्षापासनं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचा वाढदिवस आमच्या पक्षाचे कार्यकर्ते, मित्रमंडळी या महारक्तदान शिबिराच्या माध्यमातून साजरा करतात. खरं तर माझ्या वाढदिवशी दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन होते.
आणि यावर्षी जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याच्या बाहेर 26 ठिकाणी रक्तदान शिबिर होत आहे. खरं तर आपल्या शरीरात रक्त दुसऱ्याला देणं हे अत्यंत मोठं दान आहे आणि मी असा एक भाग्यवान कार्यकर्ता आहे की माझ्यासोबत असे असंख्य हजारो कार्यकर्ते आहेत जे माझ्यावर मनापासून प्रेम करतात. कार्यकर्त्यांच्या प्रेमाने, त्यांच्या मेहनतीने आणि जनतेच्या आशीर्वादाने गेल्या 25 वर्षाचा माझा राजकीय प्रवास पूर्ण झाला. घुग्घुस गावच्या सरपंचपासून सुरू केलेला प्रवास हा चंद्रपूर पंचायत समिती सभापती, चंद्रपूर जिल्हा परिषदला शिक्षण व बांधकाम सभापती, चंद्रपूर जिल्हा परिषदला अध्यक्ष आणि आता राजुरा विधानसभेचा आमदार. या प्रवासासोबतच घुग्घुस गावाच्या वार्डाच्या अध्यक्षपासून सुरू केलेला प्रवास चंद्रपूर जिल्ह्याचं भाजपचं अध्यक्षपद ज्या भूषवता आलं, त्यामागे निश्चितच पक्षाचे सर्व नेते मंडळी, असंख्य कार्यकर्ते आणि असंख्य जनता यांच्या आशीर्वादाने हा प्रवास मला करता आला. आणि आज तर 26 ठिकाणी हजारोच्या संख्येने मोठ्या प्रमाणामध्ये, म्हणजे अनेक ठिकाणी रांगा लागल्या, रक्तदाते उभे आहे, त्या ठिकाणी रांगा लावून लोक रक्त देत आहे. आणि हे जे प्रेम मला या जिल्ह्यातून मिळत आहे, मी हे प्रेम कधी विसरू शकत नाही. आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो, असाच जनतेचा, कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा प्रेम, आशीर्वाद, या सर्व प्रेमापोटीच एक नवी ऊर्जा मिळते, जनसेवेची ऊर्जा मिळते. आणि जेव्हा आपण हजारो लोकांच्या रुग्णांना आपण रक्त त्यांचे प्राण वाचवतो, त्यांच्यापासून मिळणारा आशीर्वाद हीच माझी जनसेवेची खरी ताकद आहे. म्हणून मी आज माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व जनतेचं, सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं, नेत्यांचं मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो की आपण सदैव आपला आशीर्वाद हा माझ्या पाठीमागे ठेवला.